आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणमधील दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीतील बस स्थानक परिसरात गर्दीचा फायदा घेऊन सोन्याचे दागिने चोरणारे आंतरजिल्ह्यातील आरोपींना नुकतीच स्थानिक गुन्हे शाखा व दिंडोरी पोलिसांनी संयुक्तरित्या कामगिरी करत अटक केली. बाळासाहेब चंद्रभान राक्षे वय पंचावन्न, राहणार चांदनगर श्रीरामपूर, दिगंबर सूर्यभान दारकुंडे वय छप्पन्न, राहणार नेवासा, लीलाबाई खंदारे राहणार नेवासा या तिघांना गोपनीय माहितीवरून तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे श्रीरामपूर व नेवासा येथून अटक केली. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.